लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये तुमचा व्यवसाय स्थापित करण्यासाठी आणि तो वाढवण्यासाठी तुम्ही एका मोक्याच्या ठिकाणाच्या शोधात आहात का? तर तुमच्या संकल्पनेतील ठिकाण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील चांडक सर्कल येथील श्रीहरी नारायण कुटे मार्गावरील तिडके कॉलनी येथे राज्यातील प्रतिष्ठित रुंगटा सुप्रीमस प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये आम्ही तुम्हाला भाडेतत्वावर तसेच विक्रीसाठी एक व्यावसायिक दुकान सुचवत आहोत. प्रशस्त असे हे व्यावसायिक दुकान तळमजल्यावर आहे. 831.0 चौरस फूट असणाऱ्या या दुकानात तुम्ही pub, bar, fast food joints, cloud kitchens, juice bar, meat and fish shop, त्याचबरोबर स्वीट शॉप, स्वीट्स रेस्टॉरंट्स अशा छोट्या मोठ्या व्यवसायासाठी हे दालन योग्य आहे. भाडे 65,000 प्रति महिना असेल तर विक्री किंमत 1.5 कोटी इतकी आहे. अशोक लालचंद बजाज यांची ही प्रॉपर्टी असून भाडेतत्वावर अथवा विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या या दालनातील व्यवहाराकरता 9922055125 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. रुंगटा सुप्रेमस हा प्रख्यात ललित रुंगटा ग्रुपचा प्रकल्प आहे. उत्तमभूत दर्जाच्या सुविधा आणि पायाभूत सुविधा असून व्यवसायासाठी अनुकूल असे वातावरण आहे. तुमचा व्यवसाय स्थापित करण्यासाठी नाशिकच्या सर्वाधिक मागणी असलेल्या ठिकाणी गुंतवणूक करण्याची ही अनमोल संधी गमावू नका. साईट भेट शेड्यूल करण्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर जरूर संपर्क साधा. Bureau report, Nashik news, Nashik.